नमस्कार मित्रांनो, युवा सेनेच्या स्टाईलमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचे लोकार्पण. घाटलाडकी गावातील आरोग्य सेवा पुन्हा सुरू होणार, ग्रामीण जनतेत उत्साहाचे वातावरण. अमरावती जिल्ह्यातील घाटलाडकी गावामधील गेली 2 वर्षे बंद असलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र अखेर सुरू होणार आहे. या केंद्राच्या लोकार्पणासाठी युवा सेनेच्या तालुका प्रमुख रोशन जयसिंगपुरे यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर प्रशासन हलले. या खास प्रसंगी आरोग्य केंद्राची इमारत फुलांनी आणि रंगीबेरंगी फुग्यांनी सजविण्यात आली होती. युवा सेनेच्या खास शैलीत रिबीन कापून केंद्राचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. 22 जुलै 2025 पासून येथे ओपीडी सेवा सुरू होणार असल्याचे अधिकृत पत्र आरोग्य विभागाने दिले आहे. त्यामुळे होणारा आंदोलनाचा निर्णय मागे घेण्यात आला. या उपक्रमामुळे गावातील गरजूंना आरोग्य सेवा मिळणार असल्याचा समाधानाचा सूर स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केला. या लोकार्पण सोहळ्यात युवा सेना पश्चिम विदर्भ सचिव सागर देशमुख, शिवसेना उपजिल्हा प्रमुख आशिष वाटाणे, महिला उपजिल्हा प्रमुख निर्मलाताई कौंडन्यापुरे, चेतन जवंजाल, शिवाजी चव्हाण, रोहित ठाकरे, राहुल गावंडे, सह दादाराव तायडे, अजय बर्डे, विक्रम फुकट, रोशन राठोड, यश खाजोने, मनोज बारसकर, विठ्ठलराव कुऱ्हाडे सह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान पोलीस प्रशासन आणि डॉक्टरांचाही मोलाचा सहभाग लाभला. सामाजिक हितासाठी झटणाऱ्या तरुण शक्तीमुळे बंद पडलेली आरोग्य सेवा पुन्हा सुरू होणार आहे. घाटलाडकी सारख्या गावात हे आरोग्य केंद्र कार्यान्वित झाल्यामुळे हजारो ग्रामीणांना दिलासा मिळणार आहे. Tv Marathi 24 साठी चांदूर बाजार प्रतिनिधी कासिम मिर्झा. तुम्ही पाहत आहात खऱ्या बातम्यांची खरी चॅनल.
इकडे ऐका, माझ्याकडे गोष्ट ऐका. मी वरिष्ठ आहे यांचं.
बरं.
आलं का लक्षात? आता माझा तुम्ही वाचलं, मराठी समजते. तुम्ही मला काय म्हटलं की 8 दिवसाच्या आतमध्ये होईल असं बोलले.
हो, यात लवकरात लवकर लिहिलं आहे ना.
लवकरात लवकर म्हणजे 8 दिवस नाही होत मॅडम.
नाही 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 नाही, तुम्ही 8 दिवस बोलले ना, 8 दिवसाच्या आत बोलले ना.
8 दिवस हा शब्द मेन्शन पाहिजे. लवकरात लवकर म्हणजे ते लवकर तुमचे 2.5 वर्ष पण आहे.
2 वर्षापासून आमचं गाव तेच पाहून आलं.
बरोबर? हे यार तुमचं लवकरात लवकर, आमचं लवकरात लवकर, त्याच्यात तुम्ही डेट मेन्शन करायची होती की या या तारखेपर्यंत. तुम्ही केलाय का? लवकरात लवकर, लवकरात
काय लिहिलेलं आहे?
काय लिहिलंय?
लवकर.
माननीय मुख्यमंत्री यांच्या नुसार.
अरे मुख्यमंत्र्याला 4 वर्ष वेळ मिळत नाही तर आम्ही काय गाव मरण का त्यासाठी?
2 वर्ष झाले का वेळ नाही भेटून राहिला?
तुम्ही सांगता का चुत्या बनवता का आम्हाला तुम्ही?
घे दगड घे.
हा तुम्ही मॅडम, तुम्ही एक तर चाबी, तुम्ही चाबी नाही खोला मॅडम.
उद्याच ठरलेलं होतं, या आठवड्यात होणार आहे. या आठवड्यात म्हटलंय ना, लवकरात लवकर.
कोणत्या आठवड्यात? किती तारखा झाल्या आतापर्यंत?
कुठे लिहिलं नाही आहे? काही काही लिहिलं नाही आहे त्याच्यात.
किती आमची अपेक्षा आहे की लोकांसाठी खुलं करा तुम्ही दवाखाना.
तुमची काय अपेक्षा आहे?
ज्या वक्ती मंत्री त्या वक्ती डबल उद्घाटन करा तुम्ही.
मला सांगा, एक मिनिट, तुमचे जे अधिकारी आहेत त्यांना बोलायला लावा.
हा,
कोणाचे अधिकारी?
हे तुमचे, तुम्ही म्हणला ना वरिष्ठ आहे, तुमची काय अपेक्षा आहे?
आमचं म्हणणं आहे, एक मिनिट, एक मिनिट, मला एक सांगा, तुम्ही हे चालू आहे तुमचं PHC, चालू आहे ना PHC?
आमची अपेक्षा दवाखाना चालू झाला पाहिजे बस. इथं ऑलरेडी स्टाफ आला,
उपकेंद्र.
एक मिनिट, एक स्टाफ आहे तिथं,
स्टाफ आला इथं दादा. हा,
हा हो.
स्टाफ आहे तिथं, बरोबर आहे. तुम्हाला काय करणार आहे, याचं उद्घाटन करून तुम्हाला लगेच स्टाफ बसून आहे.
नाही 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 नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, समजून घ्या.
उद्घाटनासाठी
बिल्डिंग झाली आहे बरोबर, बिल्डिंग मध्ये अजूनही पद मंजुरी झालेली नाही. हे मी यांना काल सांगितलं की तुम्ही याच्यात पद मंजुरीसाठी आंदोलन करा.
एक मिनिट, एक मिनिट. हा, बोला ना तुम्ही, सांगा. कालची रेकॉर्डिंग काढा विक्रम याची मॅडमची काढ मॅडम, रेकॉर्डिंग काढायची.
अजून मनुष्यबळ मंजूर झालेलं नाही.
तुमचं मनुष्यबळ झालंच नाही तर तुम्ही ओपन करानच
आम्ही
हा हा
नाही.
एक मिनिट ऐकून घ्या. तरी आम्ही उसनवारी तत्वावर बाकी हॉस्पिटलचे जे लोक आहेत त्यांचे इथे डिप्युटेशन लावून त्यांच्या ड्युटीज इथे लावलेल्या आहेत.
हा
पण उपकेंद्र सुरू करायला मनुष्यबळ पाहिजे, तसेच साहित्य पाहिजे, इक्विपमेंट पाहिजे, सगळं पाहिजे, बरोबर?
ते तर तुमच्याजवळ आयुष्यभर येणार नाही आहे, ते तर तुमच्याजवळ आयुष्यभर
मॅडम, तुम्ही
तर त्या सगळ्या
येणार नाही आहे.
हे सर्व
गोष्टी पाहिजे.
किती स्टाफ आहे आता तुमच्या इथला?
तरी आम्ही
सगळा स्टाफ आला का इथे त्यांचा?
आला, सगळं स्टाफ आहे.
इथे फक्त उपकेंद्राचं आहे.
हे काल मॅडमची रेकॉर्डिंग आपल्या मॅडम ज्या बोलल्या ना, तुम्ही उद्या करू नका, आज 21 तारखेला करू नका, 22 तारखेला आम्ही ओपीडी चालू करतो.
मी सुरू करते ना.
सगळा स्टाफ आहे, करा चालू आम्ही.
तुम्हाला लोकांना आरोग्य सेवा द्यायची आहे ना?
करा ना. मी काय म्हणतो,
हा, बस आरोग्य सेवा, आम्हाला दुसरं काहीच नाही पाहिजे.
तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला या इथल्या घाटलाडकी लोकांना आरोग्य सेवा पाहिजे ना?
घाटलाडकी सह इतर गावातही. हा
हो ना. जे याच्या अंतर्गत गाव आहे,
हा
आजूबाजूला खेडे आहेत ना.
जे 5 उपकेंद्र आहे ते सगळे घेतलेले आहे. आम्ही सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. लोकांना आरोग्य सेवाच पाहिजे ना, तर उद्या सुरू करते ना मी आरोग्य
हो,
मग करा ना
सेवा ओपीडी.
ओपीडी मग लिहून द्या ना आम्हाला, लेखी द्या ना.
मग इथे
मी देते ना लिहून.
हा, द्या ना लेखी, मग आम्ही
द्या ना मग, तेच तर मागत
पण मी
तेच म्हणताय ना
आहे.
यांना काल म्हटलं लिहून देते, यांनी ऐकलं नाही माझं.
मॅडम.
काल कोण होते पोलीस?
काल तुम्ही लेखी नाही दिला, लेखी दिलं मॅडम. तुम्ही मला दुसरं पत्र आता थांबून दिलं मॅडम, तुम्ही दुसरं पत्र आता थांबून दिलं.
काल पोलीस कोण होते? नाही नाही, काल 2 पोलीस होते. या या या, समोर या,
या इकडे कोपरा साहेब, यानं पत्र कोणतं आता थांबून दिलं का 22 तारखेला उद्घाटन होणार नाही म्हणून.
समोर या. मी बोलली होती ना काल लेखी देते. यांनी काय म्हटलं, मॅडम तुमचं लेखी मला पाहिजे नाही, मला जिल्हा आरोग्य अधिकारी
मला एक मिनिट ऐका, ऐका माझ्या आता थांबा, ऐका ना,
हा, द्या ना, द्या ना
यांचाच लेखी पाहिजे.
ऐका ऐका ना, मी
म्हणून शेवटी
निवेदन त्यांना दिला.
काय म्हणून आलो,
तुम्ही कसे म्हणता का आम्हाला निवेदन भेटलं नाही म्हणून?
तिथून सरांनी पाठवलं.
तुम्ही उद्यापासून इथे ओपीडी सुरू करता
नक्की
हा
करता, बस एक पत्र,
काही हो तिकडे. हा
हा द्या,
बरोबर, एक पत्र तसं लिहून द्या.
मी देते ना लिहून, माझ्या
हा द्या पत्र देऊ.
हा, लिहून द्या,
जबाबदारीवर देते मी लिहून.
हा, ठीक आहे,
बस बस झालं ना मग, बस
आम्हाला तेवढंच पाहिजे मॅडम, आम्हाला
आम्हाला बस तेवढंच पाहिजे,
बस
तेवढंच पाहिजे.
गावासाठी दवाखाना चालू पाहिजे बस.
मी देते ना.
बस झालं. एक काम कर, ठीक आहे ना, जाऊ द्या, कालचं जाऊ द्या.
मी काल बोलली, हे आपले अधिकारी पोलीस होते, पण यांनी ऐकलं नाही.
मी काय मॅडम, कालचं जाऊ द्या,
तुम्ही काय म्हणता उद्या चालू करताना
ठीक आहे, लोकांना सेवा पाहिजे ना,
बस एक पत्र द्या, बस बस
हा, बस
मी देते ना सेवा.
तुम्ही हे चालू,
या बिल्डिंग मध्ये
बस बस, आम्हाला तेवढंच पाहिजे, आम्ही दुसरं काय मागत आहे मग?
माझं आमचं काम आहे आरोग्य सेवा देणं.
आमचं तेवढंच म्हणणं, आमचं तेवढंच म्हणणं आहे.
आम्हाला अपेक्षित दुसरं काहीच नाही आहे.
ह्या
मग मी देते ना लोकांना सेवा.
बस एक काम करा, तुम्ही त्याच्यात मेन्शन करा दिनांक 22
हा हा, मी देते ना लिहून, माझ्या स्वतःच्या जबाबदारीवर होते.
हो,
माझी नोकरी गेली तरी मी लिहून देते. ठीक आहे.
नाही नाही, नोकरी जाऊ देणार नाही आम्ही, आम्ही मॅडम, नोकरी जाऊ देणार नाही तुमच्यावाली, आम्ही आहे तुमच्यासाठी भाडाले.
लिहून देते आम्ही इथं थांबून राहिलो.
हे पहा, मी काल यांच्या समोर बोलली, यांना हेच म्हटलं की मी लिहून देते, मी जबाबदारी घेते म्हटलं, यांनी नाही ऐकलं माझं.
ठीक आहे मॅडम, ते एक लेटर त्यांना द्या. द्या ना आता
मी काल दोन्ही पत्र देत होते.
लेटर द्या, ठीक आहे ना. मी काय म्हटलं मॅडम, कालचं जाऊ द्या.
आम्ही लोकार्पण केलं आता, आम्ही लोक तुमच्या माहितीसाठी आम्ही लोकार्पण केलं, फक्त तुम्ही गेट उघडा आणि तुम्ही आम्हाला देऊन द्या.
गेट आता उघडत नाही मी, मी लिहून देते मी तुम्हाला.
हा, तुम्ही उद्यापासून ओपीडी चालू करून द्या, लिहून
हा, लिहून घे, लिहून घे.
हा, उद्या ओपीडी सुरू होईल.
द्या. हा, बस ठीक आहे.
इथे चालू ना, इथं होईल ना, इथं
उद्या सकाळी 9 वाजता तुमचे पेशंट तुम्ही इथं चेक करू शकता.
हा ठीक आहे, आम्हीच पेशंट आहे इथं आता
फक्त नाही नाही मॅडम,
ठीक आहे.
उद्यापासून.
हा नक्की फायनल, माझ्या जबाबदारीवर.
मॅडम मॅडम, हे झालं फायनल. तुम्ही आता आम्हाला एक, हा, तुम्ही एक पत्र लिहून द्या दिनांक.
हा नक्की, आताच लिहून देते उघड.
हा, आता द्या, आता आम्ही इथे थांबतो तोपर्यंत.
पत्ता द्या, आम्ही निघून जातो.
ठीक आहे, धन्यवाद.
आज दिनांक 21/7/2025ला युवा सेनेचे तालुका प्रमुख रोशन जयसिंगपुरे यांच्या नेतृत्वात घाटलाडकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण युवा सेनेचे विभागीय सचिव सागरभाऊ देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. गेल्या 2.5 वर्षापासून हे प्राथमिक आरोग्य केंद्र बंद होतं आणि राजकीय लोकांच्या अठाठाईपणामुळे किंवा उद्घाटनासाठी, लोकार्पणासाठी हे आरोग्य केंद्र बंद ठेवण्यात आलं होतं. परंतु आज युवा सेनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही या आरोग्य केंद्राचं लोकार्पण केलं. त्यानिमित्त इथल्या ज्या TMO madam आहेत त्यांनी लेखी स्वरूपाचं पत्र आम्हाला दिलं. त्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की उद्या दिनांक 22/7/2000 पासून सकाळी 9 वाजतापासून हे आरोग्य केंद्र जनतेच्या सेवेसाठी चालू होईल, इथं OPD चालू होईल. आणि यामुळे या आंदोलनात आम्हाला यश आलं. या आंदोलनामध्ये शिवसेनेच्या महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख निर्मलाताई कोंडण्यपुरे, आमचे शिवसेनेचे परतवाडा शहर प्रमुख सागर वाटाणे, युवा सेनेचे राहुल गावंडे, आमचे चराटे व स्थानिक सर्व पदाधिकारी, तसेच त्याप्रमाणे या गावचे प्रथम नागरिक भोलाभाऊ हे सुद्धा उपस्थित होते. त्यांचं सहकार्य आम्हाला लागलं. आमची अपेक्षा एवढीच आहे प्रशासनाकडून की जो शब्द त्यांनी दिला, उद्या सकाळपासून हे आरोग्य केंद्र चालू होऊन जनतेच्या सेवेत त्यांचं काम चालू करावं. जय हिंद, जय maharashtra.